नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण परत दोन चलातील रेषीय समीकरणे, equation reducible to a pair of linear equation in two variables. जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये एक्झाम्पल पाहिलं होतं, सेम एक्झाम्पल, पण याच्यामध्ये थोडासा वेगळ्या प्रकारचं एक्झाम्पल आहे, ते आपण पाहूया, त्याचा अभ्यास करूया. पहा, या ठिकाणी दिलेलं आहे पहिलं इक्वेशन चार भागिले एक्स मायनस वाय अधिक एक भागिला एक्स अधिक वाय बरोबर तीन. दुसरं समीकरण दोन भागिले एक्स मायनस वाय मायनस तीन भागिला एक्स अधिक वाय बरोबर पाच. आता या प्रकारची linear equation, दोन चलातील रेषीय समीकरण, जसं आपण मागच्या एक्झाम्पलमध्ये पाहिलं होतं one divided by x is equal to a, म्हणजे एक भागिला एक्स बरोबर ए आपण मानलो होतं, सेम त्याचप्रमाणे सोडवायचं. आता जसं हे समीकरण, याला मी कसं लिहू शकतो, चार गुणिले एक भागिले एक्स मायनस वाय, कारण चारना एकला गुणलं, चार एक चार अधिक एक आहे, एकला एक न गुणलं तर एकच येतं, एक भागिले एक्स अधिक वाय बरोबर तीन. याला दोनला सुद्धा तसंच लिहिणार, दोन गुणिले कंसा बेक बे, जे दोन एकला गुणलं दोनच येतं, एक भागिला एक्स मायनस वाय वजा तीन कंसात एक भागिला एक्स मायनस वाय बरोबर सॉरी एक्स अधिक वाय बरोबर पाच. आता यामध्ये काय करायचं आपल्याला, समीकरण एक व दोनमध्ये इथं लिहायचं आहे, समीकरण एक व दोनमध्ये एक वजा एक भागिले एक्स वजा वाय बरोबर ए व एक भागिला एक्स अधिक वाय बरोबर बी ही किंमत ठेवून, हे जेणेकरून आपल्याला समीकरण सोडवणं सोपं जाईल, ही किंमत ठेवून. मग काय येतं पहा, चार कंसात एक भागिला एक्स मायनस वाय म्हणजे काय चार ए अधिक एक भागिला एक्स वाय बरोबर काय ठेवायचं बी, म्हणजे अधिकचे बी बरोबर किती तीन. हे एक समीकरण. त्यानंतर दोन ए वजा तीन बी बरोबर पाच, म्हणजे ज्या ठिकाणी एक भागिला एक्स मायनस वाय आहे तिथं किंमत ए ठेवायची, ज्या ठिकाणी एक भागिला एक्स अधिक वाय आहे त्या ठिकाणी किंमत बी ठेवायची. पुढं आपण सोडू समीकरण, जसं आपण पहिले सोडतो तसं, चार ए अधिक बी बरोबर तीन, समीकरण एक.
दोन ए वजा तीन बी बरोबर पाच, समीकरण दोन. आता इथं आपण एक नंबर दिलेला, दोन दिले, तुम्ही इथं तीन आणि चार सुद्धा देऊ शकता. जसं तीन आणि चार म्हणजे नवीन त्याचा फॉर्म आहे ना इक्वेशनचा, मग आपण तीन आणि चार देऊ किंवा एक आणि दोन जरी ठेवलं तरी चालतंय. मग आता या समीकरण कसं सोडवायचं तुम्हाला माहिती आहे. ए किंवा बी या दोन्ही चलापैकी एका चलाचा आपल्याला लोप करायचा आहे. आपण एचा लोप करतोय, म्हणजेच समीकरण तीनला एचा सहगुणक म्हणजे दोन न गुणायचं, समीकरण चारला एचा सहगुणक म्हणजे चार न गुणायचं आहे. मग लिहा, समीकरण तीनला दोनने व समीकरण चारला चारने गुणून, ते जेणेकरून एक पदाचा एका चलाचा लोप होईल. पहा आता दोन न गुणा इकडं, बेचौक आठ आहे, बे दोन न बीला गुणलो दोन बी, बेत्रिक सहा, समीकरण पाच. आता चार न इकडे गुणा, चार दोन्ही आठ आहे वजा चार त्रिक बारा बी बरोबर चार पंचे वीस, समीकरण सहा. मग आता आपल्याला माहीत आहे पाचमधून सहा काय करायचं आपल्याला वजा. मग पाचमधून सहा वजा करायचे तर सहाचे काय होणार, चिन्ह बदलणार. जिथं उणे असेल तिथं अधिक होईल, जिथं अधिक असेल तिथं उणे. इथं अधिक आहे इथं उणे, इथं उणे इथं अधिक, इथं अधिक आहे इथं उणे, अधिक आठ आहे उणे कटले, बारा बी आणि दोन बी चौदा बी बरोबर वीसमधून सहा गेले खारले चौदा, मोठ्या संख्येचे चिन्ह उणेचे चौदा, बी बरोबर हे चौदा गुणिले इकडे त्यांना भागिले चौदा चौदा कटले, अधिक भागीला उणे म्हणजे इथं काय बी बरोबर उणेचा एक. मग आता बी बरोबर उणेचा एक आहे ही किंमत आपण समीकरण तीनमध्ये ठेवू. पहा मग बी बरोबर उणे एक ही किंमत समीकरण तीनमध्ये ठेवून, समीकरण नंबर तीनमध्ये ठेवून. मग आता समीकरण नंबर तीनमध्ये ठेवायची आपल्याला, तर या या ठिकाणी पहा मग समीकरण तीन काय आहे आपलं, चार ए अधिक बी बरोबर तीन, चार ए अधिक बी बरोबर तीन. तर ज्या ठिकाणी बी आहे किंमत आपल्याला उणे एक ठेवायची, चार ए अधिक कंसात उणे एक, बी बरोबर उणे एक बरोबर तीन, अधिक न उणे गुणलं काय तर उणे. रूल्स ऑफ सिम्बॉल, चिन्हाचे नियम, माझा पहिला व्हिडिओ तो पाहायचा आहे. चार ए वजा एक बरोबर तीन. पुढच्या स्टेपमध्ये चार ए उणेचे एक तिकडे जाताना अधिकचा एक म्हणजेच चार ए बरोबर तीन आणि एक चार, ए बरोबर हे चार गुणिले इकडे येताना भागिले चार भागिले चार, चार चार कटलं, ए बरोबर किती आला एक. परंतु आपल्याला इथंच थांबायचं नाही आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की आपण ए बरोबर काय पकडलेले तिथे पहा या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक भागीला एक्स मायनस वाय बरोबर ए म्हणजेच एक भागीला एक्स मायनस वाय बरोबर ए. आणि दुसऱ्या स्टेपमध्ये काय, एक भागीला एक्स अधिक वाय बरोबर बी पकडलेले, म्हणजे एची व्हॅल्यू एक आहे, बीची व्हॅल्यू इकडेच काढलेली आपण उणेचा एक, म्हणजे पहा एक भागीला एक्स मायनस वाय बरोबर एक, इथं एक भागीला एक्स अधिक वाय बरोबर बीची व्हॅल्यू किती उणेचा एक. मग आता एक्स मायनस वाय इकडे भागिले इकडे त्यांना काय होतील गुणिले, म्हणजेच काय होईल एक्स मायनस वाय बरोबर एक, हे झालं समीकरण सात. एक्स अधिक वाय भागिले इकडे त्यांना गुणिले म्हणजेच एक्स अधिक वाय इकडं उणे एक न गुणलेले, म्हणजेच या ठिकाणी लक्षात येईल तुम्हाला एक्स अधिक वाय गुणिले उणेचे एक बरोबर एक. पुढच्या स्टेपमध्ये एक्स अधिक वाय हे उणे एक गुणिले इकडे त्यांना काय होतील भागिले एक भागिले उणे एक म्हणजे काय होईल एक एक कटले, इथं काय इथं उणेचा एक. पुढच्या स्टेपमध्ये मग आपण पाहूया परत एक्स मायनस वाय आणि इथं एक्स अधिक वाय बरोबर मित्रांनो. मग या ठिकाणी आपण कसं करायचं सोडवायचं ते पाहूया. एक्स मायनस वाय बरोबर एक समीकरण सात, एक्स अधिक वाय बरोबर उणे एक समीकरण आठ. मग आता याची बेरीज करायची आपल्याला, एक चलाचा लप होतो सेवन प्लस एट, अधिक वाय उणे वाय कटले, एक मधून उणे एक गेले, खाली किती राहिले शून्य, दोन एक्स बरोबर शून्य, एक्स बरोबर दोन गुणिले इकडे येताना भागिले शून्याला कोणत्याही संख्येनं भागितलं तर उत्तर काय येतं शून्य, म्हणजेच तुमचे या ठिकाणी एक्सची व्हॅल्यू आलेली आहे झिरो. आता वायची काढू, मग या ठिकाणी लिहायचं आहे एक्स बरोबर शून्य ही किंमत ही किंमत समीकरण सातमध्ये ठेवून समीकरण सातमध्ये ठेवून मग समीकरण सात काय? एक्स मायनस वाय बरोबर एक, एक्स मायनस वाय बरोबर एक. ते ज्या ठिकाणी एक्स आहे तिथं व्हॅल्यू किती येणार? शून्य. मग मला काय म्हणायचं आहे, एक्स मायनस वाय बरोबर एक. मग तुम्हाला उणे वायचं परत कन्फ्युजन होत असेल तर काय करायचं, एक्स उणेचे वाय इकडे येताना अधिकचे वाय बरोबर, म्हणजे एक्स बरोबर इथं ज्या ठिकाणी शून्य आहे, एक्स आहे, त्या ठिकाणी किंमत किती ठेवायची आपल्याला? शून्य ठेवायची आहे. मग शून्य बरोबर एक अधिक वाय, मग अधिकचा एक इकडे येताना उणेचा एक, शून्य वजा एक, वाय बरोबर काय येईल? उणेचा एक. जे तुमची उकल आली शून्य कॉमा उणेचा एक. या ठिकाणी या टाईपचं एक्झाम्पल इथं संपते. अशा एक्झाम्पलची प्रॅक्टिस केली तर आपल्याला अशा प्रकारचे एक्झाम्पल सोडवायला सोपं जाईल. परत एकदा पाहूया आपण. दोन चलातील रेषीय समीकरणे म्हणजे equation reducible to a pair of linear equation in two variables. चार भागिले एक्स मायनस वाय अधिक एक भागिले एक्स अधिक वाय बरोबर तीन, दोन भागिला एक्स मायनस वाय वजा तीन भागिले एक्स अधिक वाय बरोबर पाच. फक्त चारला कसं लिहिलं आपण? चार गुणिला एक. कोणत्याही संख्येला एक न गुणलं तर गुणाकार तेवढाच येतो, म्हणजे एक न प्रत्येकाला गुणायचं. कशासाठी? तर आपल्याला सोपं रूप देण्यासाठी. म्हणजे चार गुणिला एक भागिले एक्स एक्स मायनस वाय अधिक एक गुणिला एक भागिले एक्स अधिक वाय बरोबर तीन. सेम इकडं दोन गुणिले एक भागिले एक्स मायनस वाय मायनस तीन गुणिले कंसात एक भागिले एक्स अधिक वाय बरोबर पाच. जे ज्या ठिकाणी एक भागिले एक्स मायनस वाय तिथं ए ठेवायचं, एक भागिले एक्स अधिक वाय तिथं बी ही किंमत आपण त्या समीकरणामध्ये ठेवायचं. म्हणजे समीकरण काय येतं? चार ए अधिक बी बरोबर तीन, दोन ए वजा तीन बी बरोबर पाच. मग दोन्हीपैकी एका चलाचा लोप करून घेतला, बी बरोबर आलं उणे एक, बी बरोबर उणे एक ही किंमत समीकरण तीनमध्ये ठेवली, ए बरोबर किती आलं? एक. पण आपल्याला माहिती आहे एक भागिले एक्स मायनस वाय बरोबर ए आणि एक भागिले एक्स अधिक वाय बरोबर बी. एची किंमत एक आलेली, बीची उणे एक. मग एक्स मायनस वाय भागिले इकडे त्यांना गुणिले एक्स मायनस वाय बरोबर एक आणि इकडे देखील एक्स अधिक वाय बरोबर उणेचे एक. मग एक्स अधिक वाय बरोबर एक गुणिले इकडे त्यांना भागिले अधिक एक उन उन उणे एक, भाग दिला की तिथं उणेचा एक. समीकरण सात आठची बेरीज केली, एकमधून एक गेला शून्य, उणे वाय अधिक वाय कटले, म्हणजे एक्स आणि एक्स दोन एक्स, दोन एक्स बरोबर शून्य, दोन गुणिले इकडे तर भागिले, कोणत्याही शून्याला कोणत्याही संख्येनं भागिले तर भागाकार काय येतो? शून्य. मॅक्स बरोबर शून्य ही किंमत आपण समीकरण सातमध्ये ठेवली. ज्या ठिकाणी एक्स आहे तिथे शून्य, हे उणेचे वाय इकडे तर अधिकचं वाय, अधिकचं एक इकडे तर उणेचं एक, म्हणजे वाय बरोबर काय आलं? शून्यामधून एक गेला ती संख्या एक, मोठ्या संख्येत चिन्ह उणेचं एक, म्हणजेच एक्सचं व्हॅल्यू आली शून्य, वायचे उणे एक. या ठिकाणी आपण ही उकल आलेली आहे, या ठिकाणी आपण थांबूया. नमस्कार. पुढच्या व्हिडिओमध्ये परत वेगळ्या प्रकारचं एक्झाम्पल पाहूया. नमस्कार.